नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना, पंकजा मुंडे यांचा कारखाना विकण्यात आलेला आहे असा एक खळबळजनक पुरावा, एक खळबळजनक माहिती समोर येते. मराठी महाराष्ट्र यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो आहोत, बघा हा व्हिडिओ.
आम्हाला सुद्धा जड अंतकरणानं कारखाना विक्री झालाय आम्हाला सांगताना दुःख वाटतंय. आम्हाला सुद्धा जड अंतकरणानं कारखाना विक्री झालाय आम्हाला सांगताना दुःख वाटतंय. वैद्यनाथ सहकार साखर कारखान्याचे संचालक, पदाधिकारी आणि युनियन बँक या तिघांनी ती मान्य केलेली आहे आणि त्या रकमेला वैद्यनाथ सहकार कारखान्याचे संचालक, पदाधिकारी आणि युनियन बँक यांनी त्या कारखाना विक्रीला शिक्कामोर्तब केलेला आहे. नाही, युनियन बँकेनं जे लिलाव काढला होता सरफेसी कायद्याप्रमाणे त्याच्यात कोणीही त्याच्यात पार्टिसिपेट केलं नाही म्हणून तो लिलाव रद्द झाला आणि पसरलेले आहे.
हो, हा, म्हणून लिलाव रद्द झाला. जी, ही झाली रक्कम.
हो
मात्र जे कारखान्याकडे बिलं शेतकऱ्यांची रक्कम थकीत आहेत, तुम्ही सांगितल्याप्रमाणे कामगारांची आहेत, काही इतर काही लोकांचे जे आहेत ते पैसे थांबलेले आहेत, हे ओंकार देणार आहे का नेमका कोण देणार आहे?
हो, ऊसतोडणी वाहतूक
आता पैसे कोण देणार आहे?
नाही, याच्यामध्ये आपण जर खरेदी खत जर वाचलं
ते पैसे तुमचे, शेतकऱ्यांची बिलं, कामगारांची रक्कम ही बुडाली
असंच म्हणावं लागेल, कारण त्याच्यामध्ये स्पष्ट नमूद केलेलं नाही आले ना. ओंकारनं जर ते जर लायबिलिटी जर स्वीकारली असती, मी देणार म्हणून, त्या लोकांनी त्यांनी दिले असते पैसे,
मी देणार म्हणून. त्यांनी स्पष्ट खरेदी खतामध्ये म्हटलं मी देणार नाही.
देणार नाही म्हणून. युनियन बँकेमार्फत सरफेसी ॲक्ट 2002च्या कायद्यानुसार तो कायदा जप्त कारखाना जप्त करण्यात आला आणि तो कारखान्यानं 14 ऑगस्ट 2025 रोजी ओंकार साखर कारखाना प्रायव्हेट लिमिटेडला तो खरेदी खत दस्त क्रमांक 4960/2025 रोजी सहदुय्यम निबंधक कार्यालय अंबाजोगाई येथे ऑफलाईन खत नोंदवण्यात आलेला आहे. ऑफलाईन नोंदवणे यासाठी नोंदवलं त्यांनी की त्या कारखान्याची अनेक गटं हे कुळाचे आहेत, त्याचबरोबर इनाम जमिनीचे आहेत आणि सातबाराच्या इतर हक्कामध्ये 13-14 बँकांचं खूप मोठ्या प्रमाणात कर्ज आहे.
कारखान्याची जमीन सहित किती रक्कम असेल? जसं तुम्ही सांगितलं आता कुळाच्या जमिनी वगैरे आहेत, सगळी किंमत किती असेल आज रोजी कारखान्याची?
त्या आणि गोपीनाथ गड गट नंबर 94 सह इतर गटामध्ये सुद्धा आहे, जे की बाकीचे गट हे गोपीनाथ गडाच्या जमिनी मिळकती सुद्धा या ओंकार कारखान्याला विक्री करण्यात आलेल्या आहेत.
म्हणजे गोपीनाथ गडाची काही जागा ही ओंकारकडे आता
आता हस्तांतर झालेले आहे, विक्री झालेली आहे. कारण वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याचीच काही युनियन बँक ऑफ इंडियाचं कर्ज थकीत गेल्यामुळं सदरचं खातं म्हणजे NPA खातं घोषित करण्यात आलं. सरफेसी कायद्याप्रमाणे युनियन बँकेनं सिम्बॉलिक पोझिशन 17 डिसेंबर 2022 रोजी घेतलं आणि त्याच्यानंतर त्यांनी लिलावाची प्रक्रिया सुरू केली. नाही, युनियन बँकेनं जे लिलाव काढला होता सरफेसी कायद्याप्रमाणे त्याच्यात कोणीही त्याच्यात पार्टिसिपेट केलं नाही म्हणून तो लिलाव रद्द झाला.
हो, हा, म्हणून लिलाव रद्द झाला. जी,
आणि पसरलेली आहे. आम्हाला सुद्धा जड अंतकरणानं कारखाना विक्री झाला आहे आम्हाला सांगताना दुःख वाटतंय. तरी या कारखाना वाचविण्यासाठी मला असं वाटतं की ह्या संपूर्ण संचालकांनी आणि त्या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या लोकांनी एकत्र येण्याची गरज आहे आणि हा कारखाना परत मुंडे साहेबांच्या वैद्यनाथ सहकार साखर कारखाना जो त्यांच्या स्वप्नातला त्यांच्या एक वाटतंय.
बरं, आता ओंकारनं 131 कोटी रुपयांना हा कारखाना खरेदी केलाय.
Union Bank of India lead bank आहे. त्या लीड बँकेमध्ये साधारणतः IDBI bank, Dombivli bank आणि NSDC ह्या चार बँकांचं साधारणतः ते लोन असावं, कारण त्या चार बँकांचंच या लीड बँकेच्या खरेदी खतामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे.
जी सहित किती रक्कम असेल? जसं तुम्ही सांगितलं आता कुळाच्या जमिनी वगैरे आहेत, सगळी किंमत किती असेल आज रोजी कारखान्याची?
त्या वैद्यनाथ सहकार साखर कारखान्याची अंदाजे किंमत 500 कोटीपेक्षा जास्त आहे असं या ठिकाणी माझं मत आहे.
मग 500 कोटींचा कारखाना 131 कोटी रुपयांमध्ये कसं काय विकला? म्हणजे हे काय आहे, म्हणजे बुडतीत कसं विकलंय, कमी कवडीमोल किमतीत कसं विकलंय हे सगळं?
कारण असं दिसतंय ना आपल्याला, कारण वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना जो आहे <clears throat> तो केवळ वैद्यनाथ सहकार साखर कारखानाच नाही, तर त्या कारखान्याच्या सोबत आपण पाहिलं तर शुगर प्लांट आहे, तो आहे 4500 TCD metric ton तिथे रोज दैनिक गाळ क्षमता आहे. त्याचबरोबर त्या वैद्यनाथ सहकार साखर कारखान्याचे जे संलग्न उद्योग आहेत ते ओल्ड डिस्टिलरी प्लांट आहे 30 KLPD, त्याच्यानंतर न्यू डिस्टिलरी प्लांट आहे 30 KLPD, त्याच्यानंतर इथेनॉल प्लांट आहे 45 KLPD आणि बगॅस प्लांट आहे. त्याचबरोबर को जनरेशन 9 MW मेगावॅटचं प्लस आता 12 MW म्हणजे मेगावॅटचं तिथं प्लांट आहे. व्हेकल आणि इमूवेबल प्रॉपर्टी म्हणजे त्या वैद्यनाथ कारखान्याचे सह वैद्यनाथ कारखान्यासह इतर जे प्लांट आणि त्याचे व्हेकल जे वाहनं आहेत कारखान्याचे ते सगळं वाहनांची किंमत आता त्या ओंकार साखर कारखाना प्रायव्हेट कारखाना यांनी 131 कोटी 98 लाख रुपये केली किंमत आणि ती किंमत वैद्यनाथ सहकार साखर कारखान्याचे संचालक, पदाधिकारी आणि युनियन बँक या तिघांनी ती मान्य केलेली आहे आणि त्या रकमेला वैद्यनाथ सहकार कारखान्याचे संचालक, पदाधिकारी आणि युनियन बँक यांनी त्या कारखाना विक्रीला शिक्कामोर्तब केलेला आहे.
जी जी.
तर मंडळी, हे होते परमेश्वर गीते, ॲडव्होकेट परमेश्वर गीते. आमचे मित्र मराठी महाराष्ट्र यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला हा व्हिडिओ दाखवलेला आहे. परळी येथील वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना आणि त्याच्यासोबत असलेले असंख्य युनिट्स हे विक्री करण्यात आले आहे. त्याची ऑफलाईन पद्धतीनं नोंदणी झाली आहे असं परमेश्वर गीते हे आपल्याला सांगतात. तर हा सगळा प्रकार आपण ऐकलेला आहे, कशा पद्धतीनं हा व्यवहार झाला आहे, कुणी हा व्यवहार केला आहे, किती पैशांना हा व्यवहार झाला आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती ही आपल्यासमोर आलेली आहे.
मराठी महाराष्ट्र यांचे मित्रांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला हा व्हिडिओ दाखवला आहे. संपूर्ण मुलाखत जर तुम्हाला पाहायची असेल तर तुम्ही मराठी महाराष्ट्र या चॅनलवर व्हिजिट करून नुकताच अपलोड झालेला हा व्हिडिओ निश्चितच बघावा. तर मंडळी, या संदर्भाने आणखी माहिती ही आता सोशल मीडियावरती आणि प्रसारमाध्यमांवरती प्रसारित करण्यात आली आहे. काय काय आहे त्या सगळ्या गोष्टींमध्ये जाणून घेऊयात. तर हे आरोप कोणी केलाय? हा आरोप केलाय वैद्यनाथ सहकारी कारखान्यावर काही काळ कायदेविषयक सल्लागार राहिलेले परमेश्वर गीते, ॲडव्होकेट परमेश्वर गीते यांनी हा आरोप केला. विशेष म्हणजे हा सहकारी साखर कारखाना मंत्री पंकजा मुंडे यांनी शेतकऱ्यांच्या सोयीसाठी भाडेतत्वावर चालवण्यासाठी दिलेला होता. पंकजा मुंडे यांच्या ताब्यात असलेला पनगेश्वर कारखाना विकल्यानंतर आता दिवंगत लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांनी उभ्या केलेल्या या वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याच्या विक्रीच्या चर्चेमुळे मोठं वादळ हे उठलेलं आहे. पांगरी आणि परळी तालुक्यातील शेतकऱ्यांना ऊसाचं गाळप जवळच्या जवळ करता यावं, तसेच त्यातून योग्य योग्य असा मोबदला मिळावा या हेतूने हा कारखाना उभा करण्यात आलेला होता. परळी तालुक्यातील लोकांना याच कारखान्यामुळे हाताला काम मिळालं होतं, त्यांच्या घरात समृद्धी नांदत होती. पण आता याच कारखान्याची चक्क विक्री झालेली आहे आणि आता बीड जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलेलं आहे. तर याच साखर कारखान्यावर अवलंबून असलेल्या हजारो कुटुंबियांचे हात हे आता निकामी झाले आणि त्यांच्या हातून काम जाणार असल्यामुळे लोकांमध्ये चिंतेचं मोठं वातावरण पसरलेलं आहे. वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याचे खरेदी खत रोखण्याच्या मागणीसाठी ॲडव्होकेट परमेश्वर गीते यांनी बीड येथे जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार अर्ज केलेला आहे आणि पंकजा मुंडेंच्या वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याची विक्री सहकार क्षेत्रात यामुळे मोठी खळबळ माजणार असं देखील ते म्हणतात. तर मंडळी, परळीच्या पांगरी येथील वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना भाडेतत्वावर चालवण्यासाठी दिलेला नसून त्याची विक्री झाल्याचा गंभीर आरोप करण्यात आलेला आहे. बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील पांगरी या ठिकाणी वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना हा स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या अथक प्रयत्नाने या ठिकाणी उभारण्यात आलेला होता. गोपीनाथराव मुंडे यांच्या याच प्रयत्नातून आणि त्यांच्या दूरदृष्टीतून या कारखान्याच्या संदर्भाने त्यांनी केलेली कामं आणि जनतेला मिळालेला विश्वास हा मात्र आता ढळायला सुरुवात झाली आहे. पंकजा मुंडे यांनी हा कारखाना विकला असल्याचा आरोप यावेळेस करण्यात आलेला.
तर ह्या सगळ्या मुलाखतीच्या दरम्यान ॲडव्होकेट परमेश्वर गीते हे आपल्याला सांगतायत की किती बँकांचे कर्ज या कारखान्यावर होते, कशा पद्धतीनं या कर्जांची परतफेड करणं अपेक्षित होती, परंतु जे संचालक मंडळ आहे त्या मंडळाने कुठल्याही पद्धतीचं काम न केल्यामुळे आणि या कारखान्याच्या संचालक मंडळांच्या दिरंगाईमुळे हा कारखाना ऑफलाईन पद्धतीनं विक्री करण्यात आल्याचं ते सांगत आहेत. तर मंडळी, खरेदी खत रोखण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. परळी आणि पांगरी परिसरातील शेतकऱ्यांना ऊस गाळपासाठी जवळचा पर्याय उपलब्ध व्हावा यासाठी हा कारखाना उभा करण्यात आलेला होता, परंतु या कारखान्याची विक्री झाल्याच्या चर्चांना मोठं वादळ हे सध्या निर्माण केलेलं आहे. वैद्यनाथ सहकारी कारखान्याचं खरेदी खत रोखण्याची मागणी परमेश्वर गीते यांनी केलेली आहे आणि त्यांचाच हा इंटरव्ह्यू आम्ही मराठी महाराष्ट्र यांच्या सौजन्याने तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे हा पूर्ण इंटरव्ह्यू तुम्हाला मराठी महाराष्ट्र या ठिकाणी बघता येणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.